भारत-पाकिस्तान यांच्यात दुबईत आज होणारा सामना पूर्वनियोजित आहे. हा सामनाही भारतच जिंकेल यात कोणतीही शंका नाही. मात्र या सामन्यावरून विरोधकांनी राजकारण करू नये, यातून राजकारणाचाही खेळखंडोबा होईल असा टोला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी आज Kolhapur आत लगावला. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं राज्याच्या राजकारणावर कोणताही परिणाम होणार नाही असं भाकीतही आठवले यांनी वर्तवलंय.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी शासकीय विश्रामधाम इथं पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेना ठाकरे गटानं आजच्या भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात सुरू केलेल्या माझा देश माझं कुंकू या आंदोलनावर नामदार आठवले यांनी भाष्य केलं. हा सामना पूर्वनियोजित आहे. तसंच ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केंद्र सरकारनं पाकिस्तानला पहलगाम पर्यटक हल्ल्याबद्दल चांगलाच धडा शिकवलाय. हे माहीत असून सुद्धा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आजचं आंदोलन केलं जात आहे. त्यामुळं विरोधक या सामन्यावरून राजकारण करत आहेत, ते त्यांनी करू नये असं स्पष्ट केलं.
पण आता माझं कुंकू माझा देश अशा पद्धतीनं शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे लोक आंदोलन करत आहेत आणि मला वाटतं की खेळामध्ये राजकारण आणण्याची आवश्यकता नाही आहे. यापूर्वी भारत पाकिस्तानची मॅच पूर्वी झालेली आहे. नकोच विषय काढून लोकांचा वेळ खर्च करणं बरोबर नाही आहे. त्यामुळं देशसुद्धा माझा आहे आणि कुंकूही माझा आहे आणि ऑपरेशन सिंदूरही माझं आहे, तर हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. त्यामुळं त्याच्यामध्ये राजकारण आणू नये अशी आमची भूमिका आहे आणि खेळामध्ये राजकारण आणू नये असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे खेळामध्ये राजकारण आणू नका आणि राजकारणाचाही खेळ करू नका, म्हणजे असं आमचं म्हणणं आहे.
भारत-पाकिस्तान सामना सुरू होण्यापूर्वीच आमच्यातच राजकीय सामना सुरू झाल्याची मिश्किल टिप्पणी नामदार आठवले यांनी केली. तसंच पत्रकारांच्या मागणीनुसार या सामन्यावर दोन मिश्किल ओळींची कविताही केली. सामना आहे दुबईत, मी आता चाललोय मुंबईत अशी शीघ्र कविता आठवले यांनी सादर केली. उद्धव आणि राज ठाकरे यांचं 20 वर्षानं राजकीय आणि कौटुंबिक ऐक्य झालं असलं तरी त्यांच्या एकीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर कोणताही परिणाम होणार नाही. मुंबईसह राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकहाती जिंकेल असं भाकीतही आठवले यांनी वर्तवलंय. 3 ऑक्टोबर रोजी महाड इथं पक्षाचं अधिवेशन होणार आहे. तसंच 16 डिसेंबर रोजी Kolhapur आत देशव्यापी बौद्ध धम्म परिषद आयोजित केली आहे असंही नामदार आठवले यांनी सांगितलं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीनं जागा वाटपात सन्मानजनक स्थान द्यावं. जिल्ह्यातील जागा वाटपासंबंधी आपण खासदार dhananjay mahadik, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह प्रमुख नेत्यांशी चर्चा केली आहे. यासंबंधी पालकमंत्र्यांबरोबर चर्चा घडवून आणण्याची ग्वाही खासदार mahadik यांनी दिली आहे असंही नामदार आठवले यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक शहाजी कांबळे, जयसिंग कांबळे, उत्तम कांबळे, अशोक गायकवाड, दत्ता मिसाळ यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.